नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 5 भांड्यांच्या दुनियेत या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 5 भांड्यांच्या दुनियेत या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, खालील आकृत्या पूर्ण करा. 1. मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक: दगड, लाकूड, चामडे, लोखंड आणि तांबे. 2. संवाद करणाऱ्या मुलामुलींची नावे: अरुण, अदिती, माधव, मंदा आणि प्रशांत. 3. संवादात भाग घेणाऱ्या वस्तूंची नावे: जाते, सुरई, खलबत्ता, दगडी पाटा, काठवट आणि उखळ. 4. सुट्टीतील मुलांच्या धमाल करण्याच्या गोष्टी: आंबे, कलिंगड, ऊस खाणे, विहिरीत पोहणे, दुपारी घरात खेळणे. प्रश्न क्रमांक 2, पुढील विधानांमागील कारणांचा शोध घ्या. 1. शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. उत्तर, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला अन्न शिजवण्यासाठी व अन्न साठवण्यासाठी भांड्यांची गरज पडली. 2. आज घरोघरी मिक्सर वापरतात. उत्तर, पाटा व वरवंटा या साधनांनी वाटण वाटण्याची पद्धत होती. मिक्सरमुळे काम वेळ वाचतो व कष्ट कमी झाले, म्हणून आज घरोघरी मिक्सर वापरतात.
3. पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. उत्तर, लोखंडी भांडी किंवा तांब्या पितळेची भांडी पूर्वी सर्वांना परवडणारी नव्हती. त्यावेळी स्टेनलेस स्टील भांड्यांचा शोधही लागला नव्हता. पूर्वी परसामध्ये केळी लावलेल्या असायच्या. केळीचे पान मऊ व लवचिक असते. भांडी धुण्या घासण्याचा त्रास व वेळ वाचत असे. म्हणून पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. 4. मातीच्या भांड्याचा जास्तीत जास्त वापर करावा. उत्तर, मातीपासून विविध आकाराची भांडी बनवणे शक्य आहे. शिवाय मातीची भांडी स्वस्त व मुबलक प्रमाणात मिळतात. तसेच मातीच्या भांड्यातील पदार्थ टिकतात व ताजे राहतात. म्हणून मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. 5. भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. उत्तर, भूक ही मानवाची मूलभूत गरज आहे. ती भागवण्यासाठी माणूस अन्नावर प्रक्रिया करतो. अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी माणसाला पूर्वापार भांड्यांची गरज निर्माण झाली. स्वयंपाकघरात गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता येत गेली. जिथे जिथे मानवी समाज आहे तिथे तिथे भांडी असणारच. म्हणूनच भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. 6. अंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. उत्तर, बंब तापवण्यासाठी लाकडे जाळावी लागतात. लाकडाचे इंधन अलीकडे तुटपुंजे आहे. लाकडे जाळल्यामुळे धूर होतो. त्याऐवजी सध्या विद्युत शक्तीवर सहज चालणारे गिझर वगैरे उपकरणे उपलब्ध आहेत. या सर्व कारणांमुळे हल्ली अंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. 7. दैनंदिन जीवनात चांदीची भांडी वापरण्याचे प्रमाण नगण्य आहे. उत्तर, चांदी हा धातू दुर्मिळ आहे. तसेच तो महागडा धातू आहे. चांदीची भांडी अग्नीवर काळी पडतात. ती पुन्हा चकचकीत करण्यासाठी खूप पैसे लागतात. चांदीची भांडी खर्चिक व खिशाला न परवडणारी असल्यामुळे दैनंदिन जीवनात त्यांचा वापर नगण्य झाला आहे.
प्रश्न क्रमांक 3, दोन दोन उदाहरणे लिहा. 1. मातीची भांडी, मडकी, रांजण. 2. चामड्यापासून बनवलेली भांडी, बोधले, पखाली. 3. लाकडी भांडी, काठवट, उखळी. 4. तांब्याची भांडी, हंडा, घंगाळ. 5. चिनी मातीची भांडी, किटली, सुरई. 6. नॉनस्टिकची भांडी, तवा, कढई. 7. काचेची भांडी, ग्लास, कप. प्रश्न क्रमांक 4, चौकटी पूर्ण करा. 1. आजी आजोबांच्या गावी गेलेले अरुण व अदिती. 2. दुपारी मुले हा खेळ खेळत होती, लपाछपी. 3. अदिती येथे लपली, कोठीच्या खोलीत. 4. अदितीने भावंडांना दाखवलेली वस्तू, जाते. प्रश्न क्रमांक 5, यांना काय म्हणतात? 1. जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट, पत्रावळ. 2. जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे, तस्त. 3. दुधासाठीचे भांडे, चरवी. 4. ताकासाठीचे भांडे, कावळा. 5. पूर्वी आंघोळीसाठी वापरायचे भांडे, घंगाळ. प्रश्न क्रमांक 6, उत्तरे लिहा. 1. माठाला ओले सुती कापड उन्हाळ्यात का गुंडाळतात? उत्तर, उन्हाळ्यात माठाला गुंडाळलेले ओले सुती कापड माठाच्या आतील पाण्याची उष्णता शोषून घेते, त्यामुळे माठातील पाणी थंड राहते. म्हणून माठाला ओले सुती कापड उन्हाळ्यात गुंडाळतात. 2. मातीचा माठ रांजण जमिनीत का पुरतात? उत्तर, जमिनीतील खोल थरामध्ये पृष्ठभागावरची उष्णता खाली झिरपत नाही, त्यामुळे माठ किंवा रांजण यातील पाणी थंड राहते. म्हणून मातीचा माठ रांजण जमिनीत पुरतात. 3. बांधकाम क्षेत्रात लोखंड या धातूचा उपयोग मोठ्या प्रमाणात का होत असावा? उत्तर, लोखंडी वस्तू टिकाऊ असतात. लोखंड हे मजबूत असल्यामुळे इमारत दीर्घकाळ टिकण्यासाठी लोखंड या धातूचा उपयोग बांधकामात मोठ्या प्रमाणात होतो. 4. लोखंडाच्या कढईत अथवा तव्यात भाजी का करतात? उत्तर, लोखंडाच्या कढईत किंवा तव्यात भाजी करतात कारण कमी इंधनात लोखंड जलद तापते व लवकर तापते.
व भाजी लवकर तापते. 5. चूल पेटवताना फुंकणीने अग्नीवर फुंकर का घातली जाते? उत्तर, फुंकणीने अग्नीवर फुंकर घातली की त्यातील हवेमुळे चुलीतला जाळ पटकन प्रज्वलित होतो व निखाऱ्यावर जमलेली राख उडून जाते. शिवाय चूल पेटवताना आपले तोंड जाळापासून दूर राहू शकते. प्रश्न क्रमांक 7. विरुद्धार्थी शब्द लिहा. मृत्यू, जन्म, अस्थिर, स्थिर, उलट, सुलट, कठीण, सोपी, निरुपयोगी, उपयोगी, सुरुवात, शेवट. प्रश्न क्रमांक 8. वचन बदला. भांडे, भांडी, चरवी, चरव्या, जाते, जाती, गिरणी, गिरण्या, किटली, किटल्या, सुट्टी, सुट्ट्या. प्रश्न क्रमांक 9. पुढील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ निवडून लिहा. प्रसार होणे. पर्यायांपैकी प्रसार होण्याचा अर्थ आहे माहीत होणे. 2. मान डोलावणे. पर्यायांपैकी मान डोलावणेचा अर्थ आहे संमती देणे. 3. विराजमान होणे. विराजमान होणे या वाक्प्रचाराचा अर्थ पर्यायांमधून ऐटीत बसणे असा आहे. प्रश्न क्रमांक 10. पुढील शब्द व शब्दसमूह योग्य बदल करून योग्य ठिकाणी वापरा व रिकाम्या जागा भरा. दिलेले शब्दसमूह अविभाज्य अंग, नित्योपयोगी, विराजमान होणे, सगळे सोयरे. 1. संत तुकारामांनी वृक्षांना टिंबटिंब संबोधून त्यांचा गौरव केला. उत्तर, संत तुकारामांनी वृक्षांना सगळे सोयरे संबोधून त्यांचा गौरव केला. 2. टिंबटिंब वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. उत्तर, नित्योपयोगी वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. 3. आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर टिंबटिंब. उत्तर, आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर विराजमान झाले. 4. कुटुंब हे मानवी जीवनाचे टिंबटिंब आहे. उत्तर, कुटुंब हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग आहे.
प्रश्न क्रमांक 11. कंसात दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारांनुसार वर्गीकरण करा. दिलेली क्रियाविशेषण अव्यये. कंसात दिलेल्या क्रियाविशेषण अव्ययांचा आता आपण त्यांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करूया. कंसात दिलेल्या क्रियाविशेषण अव्ययांपैकी कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत क्षणोक्षणी, परवा, दररोज, सतत. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय तिथे, तिकडे, वर. संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय अतिशय, पूर्ण, जरा, थोडा. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय सावकाश, मुळीच, कसे, झटकन. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे दिलेल्या क्रियाविशेषण अव्ययांची आपण त्यांच्या प्रकारानुसार विभागणी केली आहे. प्रश्न क्रमांक 12. पुढील चौकोनातील अक्षरांमध्ये क्रियाविशेषण अव्यये लपलेली आहेत. उभ्या, आडव्या व तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन क्रियाविशेषण अव्यये तयार करा व दिलेल्या जागेत लिहा. क्रियाविशेषण अव्यय थोडासा, मोजके, काही. आता आपण उर्वरित क्रियाविशेषण अव्यये या चौकोनातून शोधूया. आज, जरा, तसा, अनेक, तिकडे, जिकडे, वर, खाली, आज. तर अशा प्रकारे आपण यातील काही क्रियाविशेषण अव्यये शोधून लिहिले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 5 भांड्यांच्या दुनियेत या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ShikuMarathi या चॅनलचा bhandyanchya duniyet या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.